जय भीम मित्रांनो, आज पुन्हा एकदा प्रकाश बनसोड यांची अशीच एक शब्दरचना जी हृदयाला भिडून जाते, एक हृदयस्पर्शी रचना ज्याला म्हणतो आपण, अशी एक हृदयस्पर्शी रचना जी गझलच्या रूपात त्यांनी लिहिलेली आहे, ही रचना आपल्याला पुन्हा ऐकवत आहे. लढण्यास वादळांशी, लढण्यास वादळांशी तू निष्णात भीमा केले, लढण्यास वादळांशी तू निष्णात भीमा केले, रक्तात आज माझ्या तव झंझावात दिले. शब्दबंदी ज्यांना तुझ्या येण्यापूर्वी, शब्दबंदी ज्यांना तुझ्या येण्यापूर्वी, रक्तात आज त्यांच्या नवे हुंकार दिले, रक्तात आज त्यांच्या नवे हुंकार दिले. जाळूनी साऱ्या त्या काटेरी वाटा, जाळूनी साऱ्या त्या काटेरी वाटा, मालामाल केले देऊनी ज्ञान साठा, घेऊन या हाती तू शस्त्र पेन रूपी, घेऊन या हाती तू शस्त्र पेन रूपी, पराजित गनिमांना ज्ञान संगरात केले. शंभुका एकलव्या तू अभयदान दिले, शंभुका एकलव्या तू अभयदान दिले, द्रौपदी सीतेला सन्मान मिळवून दिले, उद्ध्वस्त करण्या सनातनी कोंडवाडे, उद्ध्वस्त करण्या सनातनी कोंडवाडे, बुद्ध विचारांचे आम्हा मानवी संस्कार दिले, बुद्ध विचारांचे आम्हा मानवी संस्कार दिले. गरजतो आज भीमा कालचा मुकामी, गरजतो आज भीमा कालचा मुकामी, बंगला आज आला झोपडीच्या ठिकाणी, बंगला आज आला झोपडीच्या ठिकाणी, तू टायकोट दिला आणीक सोबतीला, तू टायकोट दिला आणीक सोबतीला, अन सन्मानाचे आम्हा अलंकार दिले, अन सन्मानाचे आम्हा अलंकार दिले. शब्दबंदी ज्यांना तुझ्या येण्यापूर्वी, शब्दात आज त्यांच्या नवे हुंकार दिले, शब्दात आज त्यांच्या नवे हुंकार दिले. लढण्यास वादळांशी, लढण्यास वादळांशी तू निष्णात भीमा केले, रक्तात आज माझ्या तव झंझावात दिले, तव झंझावात दिले. धन्यवाद मित्रांनो, जय हिंद.